नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे, भाजप खरोखरच पार्टी विथ अ डिफरन्स आहे का हो? मित्र, काल रविवार सकाळी बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी लालू प्रसाद यादव यांचा राष्ट्रीय जनता दल त्याला बाजूला केलं आणि दुपारी भाजपबरोबर युती करून पुन्हा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. नितीश कुमार या माणसाविषयी आपली मतं ठरलेली आहेत. आत्तापर्यंत 9 वेळा त्यांचा मुख्यमंत्री म्हणून शपथविधी झालेला आहे गेल्या 20 वर्षामध्ये. त्यामुळे हा माणूस किती चटपटीत असेल, किती ध्येयवाद विन्मुख असेल, किती हुशार असेल आणि वेगवेगळ्या पक्षांबरोबर जाताना, आधीच्या पक्षाला सोडताना त्याला काहीही वाटत नसेल हे आपल्याला माहिती आहे. भाजपचं तसं नाही आहे. भाजप नाही म्हटलं तरी पार्टी विथ अ डिफरन्स आहे, थोडासा ध्येयवाद त्याच्याकडे आहे, मागे संघ असल्यामुळे एक समर्पित भावना आहे वगैरे वगैरे आपले काही मतं असतात. त्यामुळे आत्ता आपल्या मनात भाजपविषयी, भाजपची काही घसरगुंडी होते की काय, काय चालवलं आहे भाजपनी आहे, नीतिमत्ता वगैरे असे प्रश्न निर्माण झाले. त्याची उत्तरं आपण <coughs> शोधण्याचा प्रयत्न करू. नितीश कुमार आणि बाकीचे जे विरोधी पक्ष आहेत, Indian National Developmental Inclusive Congress, त्याच्यातले सगळे, त्यांचं गेले काही दिवस बरं नव्हतं एवढं आहे. म्हणजे खरगे, मल्लिकार्जुन खरगे यांना पंतप्रधानपदाचा उमेदवार म्हणून या बाकीच्या सगळ्या पक्षांनी जेव्हा घोषित केलं तेव्हाच नितीश कुमार नाराज झाले होते आणि वेगळं व्हायचं त्यांच्या मनात येत होतं. त्यानंतर तृणमूल काँग्रेसनं नितीश कुमार यांना निमंत्रक होण्यास विरोध केला, या महागठबंधनचा निमंत्रक होण्यास विरोध केला. खरं म्हणजे नितीश कुमार यांनीच गेले वर्षभर या सगळ्या विरोधी, भाजप विरोधी राजकीय पक्षांना एकत्र आणण्यामध्ये मनापासून काम केलं होतं. मग सोनिया गांधी असतील, राहुल गांधी असतील, सगळ्यांना ते एकत्र आणत होते. खरं म्हणजे हे जे त्यांचं नाव आहे ते नितीश कुमार यांनीच तसं म्हटलं तर दिलेलं आहे थोडंफार. नितीश कुमार हे म्हणजे ते बिहार हे पहिलं राज्य आहे, गेल्या वर्षी त्यांनी जातीनिहाय जनगणना एक सर्वेक्षण केलं त्यांनी, त्यामुळे असे हे आहेत. आता खरगे असं म्हणालेत की मला हे माहीत होतं ते एक दिवशी सोडून जाणार आहेत म्हणून, आणि ते आयाराम गयाराम असं त्यांना म्हणाले. त्यांची संभावना त्यांनी तशी केलेली आहे. आता हे जे नवीन मंत्रिमंडळ झालं आहे, आपण आयाराम गयाराम किती खोलवर गेलेली ही प्रवृत्ती ते सांगण्यासाठी मी हे उदाहरण देतो की हे नवीन मंत्रिमंडळ जे त्यांनी बनवलं भाजपबरोबर, त्यात भाजपचे दोन उपमुख्यमंत्री त्यांनी केलेले आहेत, एक सम्राट चौधरी आणि विजय सिन्हा. आता हे सम्राट चौधरी आहे ते बिहार भाजपचे अध्यक्ष आहेत. ते बघा पहिल्यांदा राजदमध्ये होते, म्हणजे लालू प्रसाद बरोबर होते, ते त्यांनी सोडलं. त्यानंतर ते नितीश कुमारांच्या बरोबर आले, ते मग त्यांनी सोडलं आणि मग ते भाजपबरोबर, सध्या ते भाजपमध्ये आहेत. पण 2022मध्ये नितीश कुमार यांनी जेव्हा भाजपला काय म्हणूया आपण, टांग मारली हा शब्दप्रयोग चांगला नाही, भाजपला सोडलं, भाजपला सोडचिठ्ठी दिली आणि मग या काँग्रेस वगैरे यांच्याबरोबर युती केली. त्यावेळेला आत्ता तुम्ही शपथविधीच्या वेळेला कदाचित बघितलं असेल, हे जे सम्राट चौधरी आहेत त्यांनी भगवा फेटा बांधलेला आहे, तो त्यांनी 2022मध्ये या प्रसंगानंतर बांधला आहे आणि म्हणाले एक दिवशी या नितीश कुमारला मी खाली खेचल्याशिवाय राहणार नाही सत्तेवरून, आणि खाली खेचेन त्या दिवशी भगवा फेटा मी उतरवेन, तोपर्यंत मी भगवा फेटा घालत राहीन. आता नितीश कुमार आहेतच मुख्यमंत्री म्हणून, खाली उतरण्याची गोष्ट राहिली बाजूला, हे त्यांच्याकडे डेप्युटी म्हणून त्यांच्या सेवेत रुजू झालेले आहेत. म्हणजे आयाराम गयारामची जी पद्धत आहे ती मी तुम्हाला सांगतोय. कसं आहे पाय धक्कादायक कसं आहे की काल रविवारी शपथविधी जेव्हा झाला नितीश कुमारांचा, तेव्हा सकाळी बिहारमधल्या सगळ्या प्रमुख वर्तमानपत्रामध्ये पानभर जाहिरात आले, धन्यवाद तेजस्वी. तेजस्वी हा नितीश कुमारांचा काल सकाळपर्यंत उपमुख्यमंत्री होता, लालू प्रसादांचा मुलगा. तर धन्यवाद तेजस्वी अशी जाहिरात आली, म्हणजे त्यांनी केवढं मोठं काम बिहारमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून वगैरे केलं ते सगळी त्याची माहिती आहे, पानभर जाहिरात आहे. आता हे सगळं जे झालं त्याच्यामध्ये ध्येयवाद कुठे दिसत नाही आहे नितीश कुमारांचा असं आपण म्हणतो. याच्यामध्ये आपण ट्रेनच्या कंपार्टमेंटमध्ये, बस स्टॉपवर, रस्त्यातून फिरताना अगदी घाईनं पटकन आपल्या टीका टिप्पणी करत असतो. पण तसं हे चॅनेल म्हणजे थोडंसं विचाराला चालना देणारं, मुळाकडे जाण्याचा प्रयत्न करणारं असं थोडंसं असल्यामुळे आपण तसं न करता बघूया. कसं असतं की पक्ष हा दोन गोष्टींवर चालतो, एक ध्येयवाद पाहिजे, आणि कार्यक्रम पाहिजे. पण भारतातल्या सगळ्या पक्षांवर आणि प्रत्येक पक्ष, प्रत्येक व्यक्ती नाही म्हटलं तरी अनुकरण प्रिय असते. मग आता भारतातले जे राजकीय पक्ष आहेत ते कोणाचं अनुकरण करणार? ते काँग्रेसचं करणार, कारण काँग्रेसचा सगळ्यात जुना पक्ष आहे, स्वातंत्र्य लढ्यात तो अग्रभागी होता आणि काँग्रेस संस्कृती अशी एक गोष्ट निर्माण झालेली आहे. तर कोणताही पक्ष त्या काँग्रेस संस्कृतीच्या प्रभावापासून मुक्त नाही. तर काँग्रेसनी काय केलं पहा, तेच अनुकरण इतर पक्ष करतात. काँग्रेसनी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, इतिहास मीच अनेक वेळा सांगितलेला आहे, पुन्हा आत्ता हे पटवून देण्यासाठी थोडक्यात उल्लेख करतो. 1885मध्ये काँग्रेसनं हिंदी राष्ट्राचा संकल्प सोडला. आपण सगळे हिंदी आहोत, कोणी हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, पारसी, ज्यू नाही, आपण सगळे इंडियन, भारतीय हिंदी आहोत. पण 3 वर्षांनी 1888मध्ये मुसलमानांनी सांगितलं, आम्हाला तुमचं हिंदी बिंदी होण्यात काही इंटरेस्ट नाही, स्वारस्य नाही, आम्ही मुसलमानचे मुसलमानच राहणार आहोत आणि हिंदू आणि मुसलमान यांचं सहजीवन शक्य नाही, एका म्यानात दोन तलवारी राहणार वगैरे. त्यानंतर मग काँग्रेसनी पहा मुसलमानांना पटवून द्यायला पाहिजे होतं, हिंदी राष्ट्र हा प्रयोग कसा चांगला आहे, मुसलमानांना सामावून घेणार आहे, तुम्हाला हिंदूंच्या वर्चस्वाची भीती वाटेल ना, तसं काही नाही आहे वगैरे. तसं काँग्रेसनं केलं नाही. काँग्रेसनं सोपा मार्ग स्वीकारला, अनुनय करणे, लांगूल चालन करणे, मुसलमान जे म्हणतील त्याला मान तुकवणे, कारण तुम्ही हिंदी व्हा, तुम्ही नवीन राष्ट्रवादात सामील व्हा, त्यासाठी तुम्ही म्हणाल ते आम्ही मान्य करू. दुर्गादास नावाचे एक फार मोठे पत्रकार होऊन गेले, मी त्यांच्या हाताखाली 12 वर्ष काम केलं आहे. ते असं सांगायचे अनेक वेळा, त्यांनी त्यांच्या India from Curzon to Nehru and after या पुस्तकात मला वाटतं लिहिले, पण माझ्याशी बोलताना आमच्या ऑफिसमध्ये अनेक वेळा ते सांगायचे की काँग्रेसनी एक सोपी पद्धत निवडणुकीत जिंकून येण्याची ठरवली. 45% मतं मिळाली तरी आपण निवडून येतो ना, व 45% मतामध्ये 20% मतं ही काँग्रेसची पारंपरिक मतं, काँग्रेस कशीही वागली तरी काँग्रेसला जे लोक मत देणार स्वातंत्र्य लढ्यातल्या त्यांच्या कामगिरीमुळे, अशी 20% मतं होती. 15% मतं मुसलमानांची अगदी निश्चित 100% खात्रीलायक अशी 15% मुसलमानांची मतं मिळणार. आणि मग त्यावेळेला निवडणुकीच्या आधी 2-4 महिने जी लाट उठते ती 10% मतं, 20 अधिक 15 अधिक 10 45% अशी मतं मिळाली. त्यामुळे ध्येयवाद वगैरे या गोष्टी नाही. लाला लजपतराय त्यावेळेला असं म्हणालेत या खिलाफत चळवळीच्या वादंगानंतर लाला लजपतराय असं म्हणाले, ध्येयवादानुसार पक्ष चालवायला कार्यकर्त्यांच्या अंगामध्ये एक वेगळी साधना लागते, वेगळा दृढ निश्चय लागतो, त्यासाठी तप करावा लागतो. काँग्रेसमध्ये एकही माणूस असा नाही की जो पक्षासाठी तप करेल, साधना करेल, दृढनिश्चय करेल, काहीतरी व्रत म्हणून तो राजकारण, असा काँग्रेसकडे कोणी नाही असं लाला लजपतराय म्हणालेत. आणि हे गोविंदराव तळवलकरांच्या सत्तांतरांचे 3 खंड जे त्यांनी लिहिलेत त्याच्यामध्ये त्यांनी हा लाला लजपतराय यांचा उद्गार टाकलेला आहे. त्यामुळे काँग्रेसकडे सुरुवातीपासून तडजोड करणं, निवडणुका जिंकणं हा एकच कार्यक्रम आहे, तेच अनुकरण सगळे करतायत. त्यामध्ये भाजप मग वेगळा उठून का दिसतो? भाजपकडे नाही म्हटलं तरी थोडासा हिंदू देव. आता लोक मला विचारतील, मग कम्युनिस्टांचं काय, समाजवाद्यांचं काय? समाजवाद्यांकडे कम्युनिस्टांकडे ध्येयवाद आहे, पण हे कुठे अडकतात माहिती आहे का? बघा, फाळणीचा जेव्हा चर्चा सुरू झाली आणि काँग्रेसमध्ये हा मताला ठराव टाकला, त्या समाजवादी तटस्थ राहिलेत, कुंपणावर बसून राहिलेत. मोक्याच्या क्षणी ते आपली मतं स्पष्ट सांगत नाहीत, त्यामुळे त्यांना ध्येयवाद आहे असं कसं म्हणायचं? कम्युनिस्टांना ध्येयवाद आहे, पण पुन्हा मुसलमानांचा प्रश्न आला की कम्युनिस्ट गप्प होतात. आणि अँटी हिंदू ही कम्युनिस्टांची का लाईन आहे, का धोरण आहे काय माहीत नाही, पण ते प्रो हिंदू होण्यात त्यांना काहीतरी आपलं कमीपणा त्यांना वाटतो, काय कळत नाही. पण कम्युनिस्ट आणि समाजवादी यांच्याकडे ध्येयवाद आहे असं आपल्याला वाटतं, पण मुसलमान या विषयावर त्यांना मोठा अडथळा निर्माण होतो आणि ध्येयवाद ते सोडतात. काँग्रेसकडे तर अजिबात ध्येयवाद नाही. आता अशा युत्या करताना त्यांच्या हातून लोकांना दाखवण्यासाठी कार्यक्रम होतात, विकास होतो तेवढ्यापुरता, पण राष्ट्र जे पुढे जायला पाहिजे असतं ते ध्येयवादाने होतं, तो ध्येयवाद काँग्रेसकडे नाही. त्याचा परिणाम नितीश कुमार वगैरे या सगळ्यांवर होतोय, झालेला आहे ऑलरेडी. BJPवर तो व्हायचा का? व्हायला नको असेल तर आता BJPची मातृसंस्था जी आहे संघ, त्यांनी सावध राहायला पाहिजे. BJPची आपल्याला काँग्रेस होऊ द्यायची नाही असं केवळ संघाने नाही, तर ज्यांना लोकशाहीची काळजी आहे, ज्यांना ध्येयवादाची काळजी आहे, त्या सगळ्या विचारवंतांनी, कार्यकर्त्यांनी भाजपवर लक्ष ठेवलं पाहिजे आणि आपली मतं भाजपच्या नेतृत्वाला वारंवार सांगितली पाहिजेत की हे तुमचं बरोबर नाही, हे आम्हाला पसंत नाही, तर भाजपचे पाय जमिनीवर राहतील आणि भाजपची काँग्रेस होणार नाही. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.